Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूरग्रस्तांच्या खात्यावर जोपर्यंत पैसे जमा होत नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, केशव पाटील. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे जुलै महिन्यात आलेल्या पुरामुळे अनेक घरे पूरबाधित झाली होती. अनेकांच्या घरात पुराचे पाणी घुसले होते, तसेच पिकाचेही मोठे नुकसान झाले होते. या पुराचा सर्वे इंगळीचे तलाठी सत्तार गवंडी व ग्रामसेवक सुनील हसुरे यांनी केले होते. यात केलेल्या सर्वेनुसार पूरग्रस्तांच्या खात्यावर सानुग्रह अनुदान जमा झाले, पण काही पूरग्रस्तांना या अनुदानापासून वंचित राहावे लागले आहे. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांना पीक नुकसानीचा पंचनामा होऊन देखील त्यांना याची भरपाई मिळाली नाही. याबाबत आवाज उठवत सप्टेंबर महिन्यात आमरण उपोषण जलसमाधी आंदोलन केले होते. 11 डिसेंबर रोजी पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान मिळावे, अन्यथा पूरग्रस्त नागरिक आमरण उपोषणाला बसणार आहेत असल्याचे संबंधित प्रशासनाला निवेदनाद्वारे कळवले आहे. पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज गाव बंद ठेवून इंगळी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून या उपोषणास आपला पाठिंबा दिला. यावेळी कृषी मंडल अधिकारी राहुल कुलकर्णी, कृषी सहाय्यक आकांक्षा बंडगर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पण मागच्या वेळी देखील असेच सांगून आम्हाला फक्त कागदपत्रे देऊन उपोषण मागे घेण्यास भाग पाडले. पण यावेळी खात्यावर पैसे जमा झाल्याशिवाय इथून हलणार नाही असा इशारा उद्धव ठाकरे गटाचे शहरप्रमुख केशव पाटील यांनी दिला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांनी चांगलेच धारेवर धरले. यावेळी कृषी अधिकाऱ्यांनी लवकरच सर्वांचे पैसे जमा करून न्याय मिळवून देऊ, पण आपण उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. मात्र उपोषणकर्ते उपोषण मागे घेण्यास तयार नव्हते. यावेळी आज ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयाला टाळे ठोकण्याचा येणार होते, पण हुपरी पोलिसांनी असे करता येणार नाही असे सांगितल्याने टाळे ठोक आंदोलन मागे घेण्यात आले. पण जर लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास टाळे ठोक आंदोलन करणारच अशी भूमिका उपोषणकर्ते नागरिकातून बोलले जात आहे. आज संपूर्ण दिवसभर गावातील पतसंस्थेसह संपूर्ण व्यवहार बंद ठेवून ग्रामस्थांनी या उपोषणाला पाठिंबा दिला. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
बसल्यावेळी प्रशासनाने आम्हाला 10 दिवसाची मुदत दिली. छापील अर्जाचा नमुना प्रशासनाने आम्हाला दिला. जी पंचनामा राहिलेले आहेत चुकून, ती छापील अर्ज ऑफिसमध्ये देऊन जमा करून काय असेल तुमचं 10 दिवसात निरसन केलं जाईल असे प्रशासनाने आम्हाला सांगितले होते. तरीसुद्धा प्रशासनानं आमची दखल घेतली नाही.
दखल न घेतल्यामुळं दुसरं आंदोलन, जल आंदोलन आम्ही प्रशासनाला इशारा दिला. जल आंदोलन झालं व जल आंदोलन होऊनसुद्धाही प्रशासनाला जाग आली नाही आणि सानुग्रह अनुदान व शेतीचं KYC करूनसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे अद्यापही जमा झाले नाहीत. यासाठी तिसऱ्यांदा मी आमरण उपोषण करीत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केल्याशिवाय मी माझे उपोषण मागे घेणार नाही, ह्याच्यावर ठाम आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.